नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञानाची गंमत प्रयोगाच्या माध्यमातून बघणार आहोत. माझ्या हातात या दोन काचेच्या गोट्या आहेत. समोर बाकावर आपल्यासमोर दोन लोखंडी पट्ट्या आहेत. एक ही सरळ पट्टी तर दुसरी ही उंच खाल भाग असणारी पट्टी आहे. आपण एक प्रयोग करणार आहोत, गोट्यांची शर्यत हे प्रयोगाचे नाव आहे. आपण या गोट्यांची शर्यत लावूयात.
याच्यात सोडणार आहे. तर बघू सर्वप्रथम कोणती गोटी सर्वात आधी पोहोचेल. तर तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम दुसऱ्या नंबरची गोटी आपली पहिले पोहोचलेली आहे.
अरे, इथे काय घडले? जी उंच खाल भाग असणारी पट्टी ही सरळ पट्टीच्या तुलनेत लांब पट्टी असून सुद्धा तेथील गोटी आधी पोचली. हे कसे घडले? या प्रयोगात गती, गतीचे नियम आणि त्वरण यामुळेच लांब दिसणारी पट्टीवरील गोटी शर्यत जिंकू शकली. सरळ पट्टीवरील गोटी सोडताच जशी जशी ती समोर जात जाते तशी तिची गती वाढत जाते आणि खाली पोहोचताच गती शून्य होते. एकक कालावधीत वेगात होणारा बदल म्हणजे त्वरण होय. त्वरण बरोबर वेगातील बदल छेदात काल. जर यू हा सुरुवातीचा वेग तर टी या कालावधीनंतर बदलून अंतिम वेग v होत असेल तर त्वरण बरोबर अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग छेदात काल. ए बरोबर v वजा यू छेदात टी. दुसऱ्या पट्टीमध्ये सुरुवातीचा वेग अधिक होता, त्यामुळेच त्वरण अधिक होते. म्हणूनच कमी कालावधीत पट्टीतील जास्त अंतर गोटीने पार केले व शर्यत जिंकली. तर समजलं का त्वरण म्हणजे काय ते?
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला एक प्रश्न विचारते. तर चला मला सांगा, एखादी वस्तू वरतून सोडल्यास ती कुठे जाईल? निश्चितच ती खाली जाणार. तर आपण आज एक प्रयोग बघूया. हे आहे सरळ पट्टी. आपण याच्यावरून एक काचेची गोळी सोडणार.
तर बघा, ही काचेची गोळी गणगणत खालच्या दिशेने गेली. तर असे का झाले असेल?
या आधीच्या प्रयोगात आपण बघितलोत की गोष्ट उंचावरून खाली सोडलं असता ती गतिमान होऊन खाली येते. जर मी तुम्हाला एक जादूचा प्रयोग दाखवले की ज्यात वस्तू खाली न जाता वर जाईल तर? आता आपण प्रयोगाकडे जाऊयात. यामध्ये हे आहे दंडगोलाकार शंकू आणि हे आहे दुहेरी आकाराचे शंकू आणि ही आहे उतरती कडा. सर्वप्रथम आपण दंडगोलाकार शंकू सोडून बघूयात. उंचावरून खालच्या दिशेने गणगणत गेला. आता हा दुहेरी आकाराचा शंकू सोडूयात. अरे हे काय, हा तर इथेच थांबला. आता बघूया दुहेरी शंकूला खालच्या भागावरून सोडूयात. आता या दुहेरी शंकूला खालच्या भागावरून सोडूयात. बघा काय जादू झाली. दुहेरी आकाराचा शंकू खालून वर गणगणत गेला आहे ना? दुहेरी आकाराचा शंकू खालून वर गणगणत गेला आहे ना जादू? तर विद्यार्थी मित्रांनो, या जादू नसून विज्ञान आहे. गुरुत्व केंद्र या घटकामुळेच दुहेरी शंकू खाली न जाता वर गेले. तुम्ही बाजारात रोलीपोली डॉल बघितली आहे काय? तिला कितीदा खाली ढकलता ती खाली जाऊन परत उभी होते. हे सर्व होते ते गुरुत्व केंद्रामुळे. दुहेरी शंकूमध्ये गुरुत्व केंद्र हे तिच्या पोकळ भागात आहे, जिची दिशा वरून खाली आहे. प्रत्यक्षात जरी आपल्या दुहेरी शंकू वर जाताना दिसत आहे, परंतु ते खाली स्थिर होण्याच्या स्थितीत जात आहे आणि दुसरं दडला आहे शंकूच्या आकारात. निमुळत्या आकारामुळेच शंकू वर जातो. असा आहे हा दुहेरी आकाराच्या शंकूचा प्रयोग. धन्यवाद.